तुळशीबागेतला हा पार्ट 2 व्हिडिओ आहे आणि या ठिकाणी दगडूशेठची जी गणपतीतली आरास असते ती सुरू झालेली आहे, त्याची जोरदार अशी तयारी सुरू झालेली आहे. आणि इथं असणाऱ्या बऱ्याच कपड्यांच्या साड्यांच्या दुकानामध्ये आकर्षक असे सेल सुरू आहेत. तर आज मी आलेली आहे या मंडईच्या साईडला, ज्या ठिकाणी फुल मार्केट आहे, तर त्या ठिकाणी मला थोडीफार खरेदी करायची आहे. आणि या साईडला रोडवरती भरपूर असे हे स्टॉल लागलेले आहेत. देवांची आसन, गादी, लोड, तक्ते आणि तोरणं असे बऱ्याच वस्तू मिळतात. या मावशींकडं हे खलबत्त्याचे वेगवेगळे साईज होते. तर हा मोठा साईजचा खलबत्ता 450 रुपयाला त्यांनी मला सांगितला आणि सगळ्यात छोटा जो आहे तो 180पर्यंत त्या देत होत्या. तर पुढं हे बघू शकता गणपतीची आरास जोरदार सुरू आहे काम आणि आता थोड्याच दिवसांनी हा रस्ता पूर्ण बंद होईल वाहतुकीसाठी. तर त्याच्या आधीच मी तुळशीबागेला एकदा जाऊन येते. आणि या ठिकाणी ही जी फुलं दिसत आहेत ही 30 रुपये पाव आणि 50ला अर्धा अशी मिळतात. तर 50ला अर्धा किलो आणि 30 रुपयाला पावशेर. तर तुम्ही ती मिक्स घेऊ शकता किंवा मग वेगवेगळीसुद्धा घेऊ शकता. आणि या वेण्या ज्या दिसत आहेत देवासाठी तर त्या 20 रुपयाला होत्या. आणि या ठिकाणी भरपूर वेगवेगळे फुलांची व्हरायटी मिळते. ह्या ज्या वेण्या आहेत त्या 50 रुपये, 20 रुपये, 30 रुपये अशा वेगवेगळ्या रेटच्या होत्या. आणि ही चाफ्याची फुलं जी आहेत ती 30 रुपयाला पॅकेट होतं आणि त्या पॅकेटमध्ये 10 चाफ्याची फुलं मिळतात. तर या ठिकाणी मोगऱ्याचे गजरे देखील होते. तर 20ला एक आणि 50ला 3 असे मोगऱ्याचे गजरे ते विकत होते. तर मी नागपंचमीच्या आधी या ठिकाणी आले होते आणि या ठिकाणी नागोबा देखील विकण्यासाठी होते. तर या वेण्या खूप सुंदर दिसत होत्या, गजरेसुद्धा होते, फुलांचा अगदी घमघमाट सुटला होता. तर चाफ्याची फुलं मला खूप आवडतात, त्यामुळं मी हे एक पॅकेट घेतलेलं आहे चाफ्याचं आणि गजरे घेतलेले आहेत, फुलं घेतलेली आहेत आणि सोबतच नागपंचमीला लागणारं साहित्य देखील घेतलेलं आहे. नागोबाची ही जी जोडी आहे ही त्यांनी मला 60 रुपयाला सांगितलेली आहे. तर या ठिकाणी बेल, आंब्याचे डहाळे, आघाडा, दुर्वा सगळं सगळं मिळतं. तर पूजेसाठी लागणारं साहित्य देखील या ठिकाणी मिळतं. तर सत्यनारायणाच्या पूजेचं पूर्ण साहित्य केळीच्या खांबापासून, कर्दळीच्या पानांपासून सगळं या ठिकाणी एकाच ठिकाणी एकाच दुकानामध्ये आपण खरेदी करू शकतो. तर या मोगऱ्यांच्या गजऱ्यानं अगदी मन वेडावून टाकलं होतं. खूप भारी वास सुटला होता. हे पूजेचं सगळं साहित्य मिळतं, देवाचे फोटो, कंठी सगळं काही मिळतं. पुढं मी भाजी मार्केटमध्ये आलेले होते, पण मी भाजी मार्केटमध्ये न जाता या ठिकाणी रस्त्यावरतीच थोड्याफार भाजी विक्रेत्या बसलेल्या असतात, त्यांच्याकडे मी भाजी घेतलेली आहे. तर खूप छान रिजनेबल रेटमध्ये अगदी गावरान अशी इथं मला भाजी आणि फळं जी आहेत ती मिळालेली आहेत. तर रेटसुद्धा खूपच व्यवस्थित असतात. आणि या ठिकाणी हा पावटा जो आहे तो 30ला पाव आणि 50ला अर्धा असा होता. घेवडा होता 20ला पाव. पुन्हा सगळ्या भाज्या 20ला पाव अशाच होत्या, फक्त पावटा थोडा महाग होता. कोथिंबिरीची जुडी 20ला एक होती आणि एकदम गावरान छान वास येणारी सुगंधित अशी कोथिंबिरीची जुडी होती. या ठिकाणी अगदी अशा या फ्रेश भाज्या ज्या आहेत त्या देखील चिरून साफ करून ठेवलेल्या असतात. तर वर्किंग वुमन्सना या खूप इझी टू यूज अशा भाज्या इथं आपल्याला खरेदी करता येतात. तर सगळ्या शेवगाच्या शेंगा, पुन्हा सांबारसाठी लागणाऱ्या सगळ्या मिक्स भाज्या, सगळं काही इथं रेडीमेड होतं. या ठिकाणी कोथिंबिरीची वडी देखील होती. तर फक्त ती आता आपण घरी नेऊन फ्राय करायची. आणि हा स्टॉल नेहमी असतो. हा जो स्टॉल आहे तो या महालक्ष्मी मार्केटच्या अगदी समोर आहे, जिथं आपल्याला रेडीमेड या चिरलेल्या भाज्या वगैरे मिळतात. तर आजचा व्हिडिओ एवढाच, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. बाय.